प्रेमाला वय नसतं हे म्हणतात ते अगदी खरं. समाजात अशी बरीच उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात, पण सध्या सिने इंडस्ट्रीतून सुद्धा असंच एक प्रकरण समोर आलं आहे. एक अभिनेत्री जिने 40 वर्षांनी मोठ्या असलेल्या अभिनेत्याच्या प्रेमात पडल्याचं पराक्रम केला आहे आणि मग काय, तिला ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं. इंस्टाग्रामवर फोटो शेअर करणारी ही 31 वर्षीय अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून शिवांगी वर्मा आहे. अभिनेत्री शिवांगी वर्माने 70 वर्षीय अभिनेते गोविंद नामदेव यांच्यासोबतचा फोटो शेअर करून आपल्या भावना ज्या प्रकारे व्यक्त केल्या आहेत ते पाहिल्यावर लोक त्यांना गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मानू लागले आहेत. लोक अभिनेत्रीला ट्रोलही करत आहेत. काही जण तर कमेंटमध्ये लिहित आहेत की पैसा महत्वाचा, तर बऱ्याच जणांनी तुम्ही डेट करताय का असा प्रश्न देखील विचारला आहे. 31 वर्षीय शिवांगी वर्माने तिच्या इंस्टाग्रामवर 70 वर्षीय गोविंद नामदेवसोबत एक फोटो पोस्ट केला. या पोस्टच्या कॅप्शनद्वारे तिने आपल्या भावना व्यक्त केल्या. हे फोटो समोर आल्यावर त्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या. लोक त्यांना जोडपं मानू लागले. काही चाहत्यांनी तर तुम्ही लग्न करणार आहात का असा प्रश्न देखील केला, तर अनेक युजर्सनी त्यांना ट्रोल करत हा पब्लिसिटी स्टंट असल्याचं म्हटलं आहे. युजर्सकडून अनेक संतप्त प्रतिक्रियाही मिळाल्यानंतर अभिनेत्री शिवांगीकडून या प्रकरणावर कोणतीही प्रतिक्रिया अद्याप मिळालेली नाही. पण ह्यामागं एक भलतं सत्य आहे. शिवांगीचा गोविंद नामदेव यांच्यासोबत कॉमेडी चित्रपट येणार आहे, ज्यामध्ये दोघे एकामेकाच्या विरुद्ध दिसणार आहे. त्यासाठी शिवांगी वर्मा देखील खूप उत्साही आहे. एका वेबसाईटने प्रसिद्ध केलेल्या रिपोर्टनुसार शिवांगीने तिच्या व्यक्तिरेखेबद्दल सांगितलं की ही भूमिका माझ्या वास्तविक जीवनातील व्यक्तीपेक्षा खूपच वेगळी आहे. 31 वर्षीय शिवांगी वर्मा देखील या चित्रपटाबद्दल उत्साही आहे, कारण तिला गोविंद नामदेव आणि बिजेंद्र काला यासारख्या दिग्गजांसह स्क्रीन शेअर करण्याची संधी मिळाली आहे.